नमस्कार मित्रांनो, एमटेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गतचं प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु आता आणखी बऱ्याचशा महिलांचा असा प्रॉब्लेम आहे, त्यांचे अर्ज अप्रुव्हल झालेत परंतु त्यांचं पेमेंटच आलं नाही, किंवा पेमेंट जरी आलं असलं तर त्यांना कोणत्या खात्यामध्ये, कोणत्या बँक खात्यामध्ये पेमेंट जमा झालंय याची कल्पना नाही. ते नेमकं कसं चेक करायचं याबद्दलच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर चला विलंब न करता मी तुम्हाला डायरेक्ट पोर्टलवर दाखवतो कशा पद्धतीने आपल्याला चेक करता येतं की आपलं पेमेंट कोणत्या खात्यात गेलेलं आहे किंवा आपला आधार लिंक जे काही npci लिंक आपलं जे अकाउंट आहे ते कोणतं आहे हे कसं तपासायचं याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. तर चला पाहूयात कशा पद्धतीने आपण चेक करू शकतो. गुगलवर आल्यानंतर आपण या ठिकाणी npci असं टाईप केल्यानंतर आपल्याला जी काय पहिली लिंक येते जी W W W N P C I dot O R G dot in या लिंकवरती क्लिक करायचं. या लिंकवरती यामध्ये आणखी लक्षात घ्या, ज्या महिलांचे अर्ज चौदा ऑगस्टच्या आधी अप्रूव्हल झालेत त्याच महिलांचं पेमेंट वितरित करण्यात आलंय. ज्या महिलांचा चौदा ऑगस्ट नंतर अर्ज आपले अप्रूव्हल झालेत किंवा त्यांनी नंतर अर्ज केलेत, त्यांचे अर्ज आणखी अप्रूव्हल झाले नाहीत, अशा महिलांचं आणखी पेमेंट रिलीज झालं नाही किंवा पेमेंट त्यांना जमा झालं नाही. परंतु ज्या महिलांचे चौदा ऑगस्टच्या आधी अर्ज अप्रूव्हल झालेले त्याच महिलांनी या पद्धतीने आपलं अमाऊंट चेक करू शकता. आता यामध्ये बऱ्याच जणांकडून असं सांगण्यात आलं की जर तुमचा बायोमेट्रिक घ्या, बायोमेट्रिकने आधार लिंक चेक करा, त्या पद्धतीने तुमचं पेमेंट चेक होत नाही, हे लक्षात असू द्या. तुमचं प्रत्येक बँकेला आधार लिंक असतो, परंतु npci npci म्हणजे काय, जे की तुमचं डीबीटी अंतर्गतचं पेमेंट स्वतः कॅप्चर करून घेतं, स्वतः त्याच्याकडे घेतं, त्या अकाउंटवर जमा होतं. त्या पद्धतीमध्ये जी काय नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशनची सिस्टीम आहे त्या सिस्टमद्वारे जे काय पेमेंट तुमचं जमा केलं जातं ते कसं चेक करायचं. तुमचे चार अकाउंट असू द्या, पाच अकाउंट असू द्या, दोन असू द्या किंवा एक असू द्या, परंतु कोणचं अकाउंट आहे आणि आपलं पेमेंट कोणत्या अकाउंटला जमा झालंय हे या पद्धतीने आपण सहज चेक करू शकता. आता यामध्ये आपण पुढं ज्यांचं एखाद्याचा समजा आधार लिंक नसेल तर कसं करायचं याबद्दलचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्याची थोडीफार इन्फॉर्मेशन मी याही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी आल्यानंतर आपल्यासमोर कंझ्युमर हा जो का टॅब दिसतो त्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला Bharat Aadhaar seeding enable B A S C असं टॅब दिसेल, त्या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी या ठिकाणी या बाणावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बरेच पर्याय दाखवले जातात.
Request for Aadhaar seeding, check your Aadhaar status, get Aadhaar mapped status आणि गेट आधार मॅपिंग हिस्ट्री. जी काय हिस्ट्री आहे ती हिस्ट्री सुद्धा आपण या ठिकाणी तपासू शकता किंवा आपल्याला जर का आपलं एखादं अकाउंट लिंक करायचं असेल ते सुद्धा या ठिकाणी करू शकताय. आता यामध्ये बऱ्याच जणांचा विषय स्टेटस पाहायचं की कोणत्या अकाउंटला आपलं पेमेंट गेलं हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला हा परत दाखवतो मी तुम्हाला, गेट आधार मॅपेड स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आणि त्यानंतर बऱ्याच जणांकडून काय होतं या ठिकाणी तुम्ही रिक्वेस्ट आधार किंवा चेक आधार सर्व्हिस स्टेटस यावरती क्लिक करता, त्यामुळं बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो. तर जर ज्याला पाहायचं की आपलं पेमेंट ऑलरेडी कोणत्या अकाउंटला जमा झालंय ते पाहण्यासाठी गेट आधार मॅपेड स्टेटस हा पर्याय लक्षात ठेवा आणि त्यानंतर आपला या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्या. आपला आधार नंबर या ठिकाणी एंटर केल्यानंतर जो काय आपल्या समोर या बॉक्समध्ये जो काय कॅप्चर कोड दिसतो तो कॅप्चर कोड या ठिकाणी टाकून घ्या. कॅप्चर कोड टाकल्यानंतर चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर जो आपला आधार लिंक मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरवर ओटीपी जाईल, तो ओटीपी आपल्याला या ठिकाणी एंटर करणं आवश्यक आहे. ओटीपी टाकल्यानंतर खाली जे काय सबमिट पर्याय दिसतो त्या सबमिट पर्यायावरती क्लिक करा. आपल्या समोर आपल्या अकाउंटची पूर्ण डिटेल शो होती. आता यामध्ये लास्ट अपडेट डेट कधीची ही सुद्धा दाखवली जाते. Mapping status enable for D B T हे सुद्धा दर्शवलं जातं, डीबीटी ला आहे म्हणून सांगितलं जातं. रिक्वेस्ट कधीची त्याची डेट सुद्धा दिली जाते, कधीपासून हे अकाउंट तुमचं त्या ठिकाणी npci ला ऍक्टिव्ह आहे ते दाखवलं जातं. त्यानंतर बँक नेम, जी काय बँक आहे ती बँक सुद्धा या ठिकाणी तुम्हाला त्या बँकेचं नाव दाखवलं जातं. आता ज्यांच्या तुम्ही असं चेक केल्यानंतर जी बँकेचं तुम्हाला या ठिकाणी नाव येतं त्याच बँकेला तुमचं पेमेंट गेलंय हे कन्फर्म करा. तुमचा बायोमेट्रिक लागतंय, बॅलन्स इन्क्वायरी होते, तुम्ही अंगठ्यावर पैसे काढताय म्हणून त्या खात्यावर पेमेंट जातं हे चुकीचा बेस आहे. तुमचे पाच खाते असतील तर पाचही खाते तुमचे आधार लिंक असू शकतात, परंतु npci ला तुमचं एकच अकाउंट असतं हे लक्षात असू द्या. बऱ्याच जणांकडून सांगण्यात येतं तुम्ही बॅलन्स इन्क्वायरी करा, जर असेल तर तुमचं ओके नाही, हे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुमचं npci चं अकाउंट, ज्यावेळेस तुमचं npci ला तुम्ही चेक करता, npci अकाउंट वेगळा विषय आणि आधार जे काय आधार लिंक तुम्ही जे काय बॅलन्स इन्क्वायरीचा विषय तो विषय वेगळा आहे. प्रत्येक बँकेचे तुमचे पाच बँकेमध्ये खाते असतील तर पाचही बँकेचे खाते तुमचे बायोमेट्रिकवर विड्रॉवल किंवा डिपॉझिट होऊ शकतात, परंतु npci अंतर्गत तुमचं एकच खातं लक्षात असू द्या, एकच खातं फक्त त्या ठिकाणी दर्शवलं जातं आणि त्याच अकाउंटवर तुमचं पेमेंट येणार जे अकाउंट तुम्हाला या ठिकाणी शो होत आहे. आता हा विषय की तुमचं पेमेंट कुठं गेलं, त्या महिलांचं पेमेंट रिलीज झालं त्यांच्यासाठी. परंतु बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम असा आहे की आधार आता जर तुम्हाला या ठिकाणी बँक नेम जर दाखवत नसेल, not applicable किंवा not show जर होत असेल तर तुम्हाला या ठिकाणी रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग हा पर्याय सिलेक्ट करायचा. या पर्यायामध्ये तुम्ही दोन्ही करू शकता. या ठिकाणी लक्षात घ्या, बऱ्याचशा महिलाकडून काय झालंय इथं म्हणजे त्यांचा ऑलरेडी npci ला लिंक असताना व्हिडिओच्या माध्यमात सर्व माहिती न दिल्यामुळं हा प्रॉब्लेम झाला. इथं डिसीडिंग हा पर्याय सिलेक्ट केला आणि डिसीडिंग हा पर्याय सिलेक्ट केल्यामुळं त्या बँकेला ज्या बँकेला तुमचा आधार लिंक होतं ते बंद झालं. त्यामुळे लक्षात असू द्या, या ठिकाणी सीडिंग हा पर्याय सिलेक्ट असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी आधार नंबर एंटर करायचा. तुमची जी काय बँक आहे ज्या बँकेला तुम्हाला आधार लिंक करायचंय ती बँक या ठिकाणी निवडून घ्यायची. तुमचा अकाउंट नंबर टाकायचा, तुमचा अकाउंट नंबर कन्फर्म म्हणजे डबल परत टाकायचा, दोन वेळेस तुमचा अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा. अकाउंट नंबर चुकवू नका, तुमची रिक्वेस्ट रिजेक्ट होते अकाउंट नंबर जर बरोबर नसेल तर. तर तुमच्या आधारवरची आणि तुमच्या बँक पासबुकवरची डिटेल या ठिकाणी व्हेरीफाय केली जाते, त्यानंतर तुमचं npci अकाउंट लिंक होतं, हे लक्षात असू द्या. आता या ठिकाणी फ्रेश सीडिंग जर मोमेंट एकाच बँकेत आपले दोन खाते असतील, तुम्हाला जर खातं बदलायचं असेल तर त्या ठिकाणची माहिती आता सध्या या व्हिडिओमध्ये याची बाकीची माहिती मी देत नाही, कारण हा व्हिडिओ फक्त आपण लाडक्या बहीण योजनेपुरता बनवतोय. परंतु npci साठी npci अंतर्गत कसं अकाउंट चेंज करायचं किंवा कशी बँक बदलायची, एका बँकेचे दोन अकाउंट असतील तर कसं चेंज करायचं याबद्दलचा एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवू. परंतु या ठिकाणी ज्या बँक ज्या महिलांचा प्रॉब्लेम तो म्हणजे ज्या महिलांचा आधार लिंक सीडिंग npci ला दाखवत नाही अशा महिलांसाठी एक तर जर दाखवतच नसेल तर फ्रेश सीडिंग करा आणि त्यानंतर ही बेसिक डिटेल भरून या ठिकाणी प्रोसेडवर क्लिक करा. तुम्हाला एक ओटीपी येतो, आधार लिंक मोबाईल नंबरवर ओटीपी येतो, तो ओटीपी टाकून तुम्ही या ठिकाणी तुमची रिक्वेस्ट टाकू शकता. तुमची रिक्वेस्ट टाकल्यानंतर तुम्हाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागतात. तुम्ही लगेच चेक करत बसू नका की लगेच परत सांगितलंय मी आता केलंय आणि मी आता लगेच get Aadhaar status map status check करतो, असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास. आता यामध्ये बऱ्याच जणांकडून सांगण्यात येतं की चोवीस ते अठ्ठेचाळीस तास तुम्ही केलं की लगेच तुमचं पेमेंट येतं, नाही येत. npci ला ज्यावेळेस तुमचं लिंक होईल त्यावेळेस तुमचं पेमेंट रिलीज होईल आणि npci link झालं म्हणजे त्या दिवशी तुमचं पेमेंट येईल हे डोक्यातून काढून टाका. कारण ज्या दिवशी शासनाकडून या पद्धतीचं पेमेंट रिलीज केलं जाणार आहे किंवा याचा जो का प्रोग्राम राबवला जाणार आहे त्या दिवशी तुमचं npci असेल तर ऑटोमॅटिक तुमच्या खात्यावर पेमेंट येणार आहे. त्यामुळे तुम्हाला थोडा वेट करावा लागेल. तुमचं पेमेंट येणार हे शंभर टक्के, तुमचं पेमेंट कुठेही जाणार नाही हे लक्षात असू द्या. तुमचं आलं नाही म्हणजे पेमेंट येणारच नाही अशातला विषय नाही. तुमचा आधार लिंक आज जरी नसेल, ज्या दिवशी दुसरं टप्प्यातील पेमेंट चालू होतील त्या दिवशी ज्यांचे ज्या काय महिलांचे आणखी अर्ज अप्रुव्हलही झाले नाहीत त्या महिलांनाही सोबत साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. परंतु ज्या महिलांना यावेळेस पेमेंट रिलीज झालं नाही, त्यांचा आधारचा प्रॉब्लेम असेल किंवा अदर काही प्रॉब्लेम असतील किंवा अर्ज अप्रुव्हल झाले नसतील, काहींचे रिजेक्टमध्ये आले, त्या महिलांना देखील पुढील टप्प्यामध्ये नक्कीच पेमेंट रिलीज केलं जाणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर काही आपल्या शंका असतील किंवा आता हा एक विषय आणखी राहिला, ज्यांचे अर्ज अप्रुव्हल झाले नाहीत त्यांचं पेमेंट या ठिकाणी कसल्याही प्रकारचं रिलीज केलं गेलेलं नाही, हे लक्षात असू द्या. ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेत त्याच महिलांना पेमेंट रिलीज केलेलं आहे. ज्या महिलांचे आता ज्यांचं दोन्ही विषय आपण या ठिकाणी कव्हर केले, कोणते, एक कोणत्या अकाउंटला पैसे गेलेत हे कसं तपासायचं, किंवा ज्यांचं आधार लिंक नाहीये त्यांनी कशा पद्धतीने आधार लिंक करायचं, रिक्वेस्ट कशी टाकायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. याच्या व्यतिरिक्त जर आपले काही प्रश्न असतील किंवा आपल्या काही समस्या असतील तर आपण कमेंटच्या माध्यमातून मांडा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मांडा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून मांडा. आम्ही आपल्याला नक्कीच प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करू. चला, धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका ज्या महिला पैसे आले नाही यामुळं बऱ्याच टेन्शनमध्ये आहेत किंवा खूप लोड घेत आहेत. अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका ज्यांना ह्याची कल्पना असावी की आपलं पेमेंट कुठेही जाणार नाही, आपलं पेमेंट शंभर टक्के जमा होणार आहे. परंतु त्या नियमासाठी जे काय आपल्याला डीबीटी अकाउंट ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे, npci शी आपलं अकाउंट असणं आवश्यक आहे, ते कन्फर्म असावं या याची कल्पना करून घ्या. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.